म्हणजे मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा सध्या चर्चेत आहे. या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी सध्या सीआयडी आणि एसआयटीचे अधिकारी बीड शहरात तळ ठोकून आहेत. तसेच बीड शहर पोलीस ठाणे सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं केंद्रस्थान बनलेलं आहे. शिवाय याच पोलीस ठाण्यात बहुचर्चित आरोपी walmik karad यालाही सध्या ठेवण्यात आला आहे. दरम्यान याच पोलीस हेडक्वार्टरच्या भिंतीलगत असलेल्या आवळ्याच्या झाडाला लटकून एका पोलीस कर्मचाऱ्यानं आपल्या आयुष्याची अखेर केल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली. अनंत इंगळे असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून त्याने मध्यरात्री स्वतःचं जीवन संपवलं. सकाळी उजाडल्यानंतर हा प्रकार लक्षात आला, त्यावेळी एकच खळबळ उडाली. दरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याचा तपास चालू केला असून आधीच walmik karad यांच्याशी लागेबांधे असल्याचे आरोप होत असलेल्या बीड पोलिसातीलच एका कर्मचाऱ्याने आता कराड असलेल्या मुख्याजवळच आत्महत्या केल्यामुळे ही आत्महत्या त्याने का केली, त्याच्यावर कोणाचा दबाव तर नव्हता ना, अशा वेगवेगळ्या चर्चांना सध्या उधाण आलेलं दिसून येत असून याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे आधीच बीड पोलीस गेल्या काही दिवसात वेगळ्याच कारणांमुळे चर्चेत असताना आज सकाळी मात्र पोलिसातीलच एकाने आपलं जीवन संपवण्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. याबद्दल अधिक माहिती अशी की बीड शहरातील पोलीस मुख्यालयात कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस हेड कॉन्स्टेबल अनंत इंगळे यांनी हेडक्वार्टरच्याच भिंतीलगत असलेल्या आवळ्याच्या झाडाला बुधवारी मध्यरात्री लटकवून घेत स्वतःचं जीवन संपवलं. सकाळी उजाडल्यानंतर हा प्रकार लक्षात आला, त्यावेळी एकच खळबळ उडाली. दरम्यान बराच वेळ इंगळे यांची बॉडी झाडाला लटकलेल्या अवस्थेतच होती असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. दरम्यान या खळबळजनक घटनेनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि इंगळे यांनी हा धक्कादायक निर्णय का घेतला याचा सध्या सखोल तपास चालू केला जातोय. दरम्यान काही वेळानंतर नातेवाईकांना ही माहिती कळवल्यानंतर त्यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. म्हणजे अनंत इंगळे यांच्या पश्चात त्यांची पत्नी व दोन मुली असून भाऊ, वडील आणि आई असा त्यांचा परिवार आहे. शिवाय काही दिवसांपूर्वी पोलीस खात्यांतर्गत पोलीस पदोन्नतीच्या अनुषंगाने झालेल्या परीक्षेत इंगळे हे उत्तीर्णही झाल्याचं समजत आहे. त्यामुळे चांगली कौटुंबिक पार्श्वभूमी असताना व करिअरमध्येही बढती मिळवलेली असताना या पोलीस कर्मचाऱ्याने हे कृत्य केल्यामुळे सध्या बीडमध्ये वेगवेगळ्या शंका उपस्थित होत असून आता या घटनेमागे नेमकं काय कारण आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान इंगळे हे जिथं ड्युटीवर होते तिथं सध्या बहुचर्चित आरोपी वाल्मिक कराडला सुद्धा ठेवलेलं असून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर गेल्या काही दिवसात walmik karad आणि बीड पोलीस यांच्या संबंधांबद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या. त्यामुळे बीड पोलीस दल सध्या राज्यभरात चर्चेचा विषय झालेला आहे. विरोधकांनी असा आरोप केलाय की बीड जिल्ह्यातील बहुतेक अधिकारी कर्मचारी वाल्मिक कराडच्या मर्जीत आहेत. वाल्मिकच्या मर्जीशिवाय कोणी अधिकारी बीडमध्ये येऊ शकत नाही किंवा बाहेर जाऊ शकत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील पोलीस आणि प्रशासन जणू काही या वाल्मिक कराडच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबल्यासारखं वागतंय असाही आरोप विरोधक सातत्यानं करताना दिसत आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून काही दिवसांपूर्वीच सीआयडीच्या आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपमहानिरीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या नेतृत्वात संतोष देशमुख प्रकरणात SIT स्थापन करण्यात आली असून या पथकात 10 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश होता. दरम्यान यातील काही पोलीस कर्मचाऱ्यांच्या समावेशावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, बजरंग सोनवणे यांनी आक्षेप नोंदवला होता. सोशल मीडियावर याच पथकातील एका सदस्य असलेल्या पोलीस अधिकाऱ्याचा फोटो ट्विट करून त्यांनी सरकारला याबद्दल जाब विचारला होता. त्यावेळी त्या म्हणाल्या होत्या की SIT निष्पक्ष चौकशी करणार असं वाटतं का? संतोष देशमुखांच्या हत्येचा तपास करणाऱ्या SIT मध्ये हे महेश विघ्ने कसे? या शासनाचं डोकं ठिकाणावर आहे का? बीडचे अधिकारी बीडच्या बॉसची निष्पक्ष चौकशी करणार का? आणि एक अधिकारी मनोज वाघ देखील कराड यांचे निकटवर्ती आहेत असं माध्यमांमधून कळत आहे. दरम्यान दमानिया, जितेंद्र आव्हाड, बजरंग सोनवणे यांच्या त्या दाव्यानंतर सदर अधिकाऱ्याची तात्काळ SIT मधून गच्छंती करून बदली करण्यात आली होती. म्हणजे ज्या दिवशी walmik karad यांनी सरेंडर केलं होतं त्यानंतर त्याला पोलीस कोठडी मिळाली होती. कराडला पोलीस कोठडी मिळाल्यानंतर बीड पोलीस ठाण्यात 5 पलंग आणण्यात आले होते. त्यावरूनही विरोधकांनी पोलिसांवर निशाणा साधलेला होता. त्याबद्दल लगेच पोलिसांनी हे पलंग कराडसाठी आणलेले नसून ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आणल्याचं स्पष्टीकरण दिलं होतं. पण तोवर शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी त्यावरून खूप गदारोळ माजवला होता. सध्या सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाड आता रोज एक एक गंभीर आरोप करतायत. आज जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा walmik karad याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांची यादीच समोर आणली आहे. यामधून त्याच्यावर 307 सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत असं म्हणत अनेक गंभीर आरोप केले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी एक्स पोस्टमध्ये असं लिहिलंय की हबप walmik anna karad याच्यावर फक्त 22 गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 7 गुन्हे हे भादवी 307चे आहेत. कलम 307 मुंबईच्या भाषेत हाफ मर्डर म्हणून ओळखला जातो. ज्या दुखापतीमुळे मृत्यू होऊ शकतो अशी दुखापत. जर या 22 गुन्ह्यांची व्यवस्थित चौकशी केली तर आणखी काही धागोदरे मिळतील आणि अजून 220 गुन्हे दाखल होतील. असे असूनही या थोर माणसाला कधीही तडीपारीची नोटीस का नाही? त्यावर कोणतीही प्रतिबंधक कारवाई नाही. अगदी हा पोलीस स्टेशनला गेला तर पोलीसच उठून उभे राहायचे. परळी विधानसभा मतदारसंघातील सगळेच इन्स्पेक्टर त्याच्या हाताखालील गुलामच होते आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना हे सर्व माहिती होतं. 307 सारखे गंभीर गुन्हे ज्या माणसावर आहेत तो माणूस रक्तपिपासू झालेलाच असतो. अशा माणसाला वाचवण्यासाठी सरकारमधील काही माणसं प्रयत्न करत असतील तर धन्य आहे. मंडळी, दरम्यान आजही बीड पोलीस दलात आणि प्रशासनात कार्यरत असलेले बहुतांश अधिकारी यांचे वाल्मिक कराडशी लागेबांधे असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या कराड ज्या पोलीस स्टेशनमध्ये आहे त्याच पोलीस स्टेशनमध्ये ड्युटीवर असलेल्या अनंत इंगळे या पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःला अशा रीतीने संपवल्यामुळे त्याच्यावर कोणाचा कसला दबाव होता का, त्यांना काही वैयक्तिक त्रास होता का, याबद्दल पोलीस तपास होणं गरजेचं असल्याचं अनेक जण म्हणतायत. सध्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली या दुर्दैवी घटनेचा तपास सुरू असल्याचं कळत आहे.
पण मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, या पोलीस कर्मचाऱ्याच्या या धक्कादायक एक्झिट मागे देशमुख हत्या प्रकरणाचा किंवा वाल्मिक कराडचा संबंध असू शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.